हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Dependent. Dependentचा मराठीत अर्थ आश्रित, परावलंबी, च्या आश्रयावर अवलंबून असणारा किंवा च्या वाचून बेचैन होणारा होत आहे. Dependentला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, He is dependent on his wife. दुसरे वाक्य आहे, The island's economy is largely dependent upon tourism. तिसरा वाक्य आहे, Children are often dependent on their parents. चौथा वाक्य आहे, Some people are financially dependent on their jobs. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.